नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील या ठिकाणी रामनगर परिसरात अमोल सोनवणे तरुण राहतो. ट्रॅक्टरवर चालक म्हणून काम करतो. गेल्या काही वर्षापूर्वी त्याचे एका तरुणीशी लग्न झाले. पत्नी सासरी नांदायला आली. सुरुवातीचे 8 दिवस सर्व काही पार पडले. 8 दिवसानंतर अमोल आणि पहिल्या पत्नीमध्ये किरकोळ कारणावरून वाद होण्यास सुरुवात झाली. घरातील लोकांना वाटले नवीन लग्न झाले त्यामुळे वाद होत असेल. तिच्या माहेरच्यांनी तिची समजूत काढली आणि तिला सासरी नांदायला सांगितले. लग्न होऊन 15 दिवसांचा कालावधी निघून गेला तरी अमोल याच्या स्वभावामध्ये बदल होत नव्हता. घरात आलेल्या पत्नीला तो वेगळ्या नजरेने पाहत होता. त्याच्या मनातील संशय त्याला शांत बसू देत नव्हता. त्यामुळे तो पत्नीबरोबर कोणतेही कारण काढून भांडण करत होता आणि मारहाण करायचा. लग्न होऊन एक महिनासुद्धा झाला नाही तरी अमोल अशा प्रकारचा वाईट वागतो याचा अर्थ याला संसार करायचा नाही. त्यामुळे पत्नीने माहेरी सांगितले, मला अमोलबरोबर संसार करायचा नाही. शेवटी दोन्हीकडची मंडळी बसून हा वाद मिटवण्यात आला. पण माहेर गेलेली पत्नी वापस आली नाही. पत्नी सोडून गेल्यामुळे अमोल हा अस्वस्थ झाला, कारण त्याचे लग्न होत नव्हते. झाले तर त्यात त्याला पत्नी सोडून गेली. पत्नी सोडून गेल्यामुळे अमोल याला विचार येऊ लागला, आपल्याला नातेवाईक मित्रमंडळी नावं ठेवतील. तेव्हा आईवडिलांनी ठरवलं अमोल याचे दुसरं लग्न करायचे. पण अमोल याच्या संसाराला डाग लागला होता, कारण त्याची पत्नी केवळ एका महिन्यातच संसार सोडून शेवटी निघून गेली होती. म्हणजे काहीतरी अडचणी असतील असा समोरचा बाप विचार करू लागला. पण कसेतरी करून अमोलसाठी आष्टी येथील पायल मुलीशी त्याचे लग्न ठरले. 1.5 वर्षापूर्वी पायल आणि अमोलचे लग्न झाले. घरच्यांना वाटले आता तरी अमोल शांत बसेल. पहिली पत्नी निघून गेली आणि दुसरी पत्नी घरात आणली. मात्र अमोल काही दिवस चांगला राहिला आणि पायल बरोबरही वाद घालायला सुरुवात केली. 1 वर्षापूर्वी दोघांचेही लग्न झाले होते. मात्र 1 वर्षाच्या कालावधीत पायलवर देखील संशय घेण्यास सुरुवात केली. अमोलची मानसिकता कठोर झाली होती. आपला स्वभाव आहे तसाच पतीचाही असेल. पण पायल हिने सर्व दुर्लक्ष करून संसाराकडे लक्ष देण्यास सुरुवात केली. पती आज ना उद्या सुधारेल असे पायलला वाटत होते. पण प्रत्येक दिवस अमोल वाद वाढवत होता. शेवटी दोघांमध्ये या वादावादीत एक मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर अमोल हा सुधारेल असे पायलला वाटले. पण मुलगा झाल्यानंतरही अमोल हा जास्त संशय घेऊ लागला. त्यामुळे पायल काही दिवस माहेरी राहिली. तिला वाटलं अमोल याच्यात सुधारणा होईल. मात्र अमोलच्या स्वभावात काहीच फरक पडला नाही. जन्माला आलेलं बाळ माझं नाही असा संशय तो पत्नीवर घेऊ लागला.
माहेरी राहणारी पायल आता रामनगर येथे राहू लागली. मात्र अमोल संशय घेतच होता. घरातील वातावरण अशांत होते. अमोलची पहिली पत्नी याच कारणाने सोडून गेलेली हे माहीत असताना देखील तो दुसरीला त्रास देतच होता. पायलला त्याचा त्रास सहन झाला नाही. त्यामुळे सप्टेंबर 2025मध्ये पायलने जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला. पत्नी आपल्याला सोडून जाते म्हणून अमोलने देखील विषारी औषध प्राशन केले. गावकऱ्यांनी दोघांनाही रुग्णालयात दाखल केले आणि डॉक्टरांच्या अथक प्रयत्नाने दोघांचेही प्राण वाचले. एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर निघाल्यानंतर अमोलने शांत राहायला पाहिजे होते. मात्र अमोल हा शांत राहिला नाही. रुग्णालयातून सुट्टी झाल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी 2 ऑक्टोबर 2025 रोजी दोघेही घरी आले. आता नवीन जीवदान मिळाले आहे, आता वाद घालायचा नाही असे म्हणून पायल आणि अमोल व त्यांचं छोटंसं बाळ रूममध्ये झोपले. अमोलच्या डोक्यात असलेली संशय हैराण करत होती. हा मुलगा माझा नाही असे म्हणून तो पहाटेच उठला. पायल गाढ झोपलेली होती. त्या लहान बाळाला त्याने उचलले आणि पाण्याच्या ड्रममध्ये बुडवले. पाण्याच्या ड्रममध्ये पाणी असल्यामुळे लहान बाळाचा जागीच मृत्यू झाला. पायल ही गाढ झोपेत असल्यामुळे तिला काहीच माहिती नव्हती. अमोलने पायलकडे पाहिले तर तिची काहीच हालचाल नाही. त्यामुळे तो घराच्या बाहेर पडला आणि त्याने दारातच आपली जीवनयात्रा संपविली. सकाळी पायल उठली तेव्हा तिला शेजारी बाळ नसल्याने ती हैराण झाली. जेव्हा तिने दारात पाहिले तर अमोलला पाहताच तिने हंबरडा फोडला. पण बाळ कोठे गेले याचा शोध घेत असताना तिला पाण्याच्या ड्रममध्ये बाळाचा मृतदेह तरंगताना आढळून आला. संशयी वृत्तीमुळे बापाला त्याची शिक्षा त्याला झाली होती. पण ज्या बाळाने अजून जगसुद्धा पाहिले नव्हते त्या बाळावर जग सोडून जाण्याची वेळ आली. संशयी वृत्तीमुळे अमोलने आपला स्वतःचा संसार उद्ध्वस्त केला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.